राज्य सरकारने आज घेतलेल्या निर्णयामुळे शिक्षक, पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीने सुटकेचा निश्वास टाकला. शिक्षण खात्यात सातत्याने होणाऱ्या निर्देशांमधील हा बदल शिक्षकांच्या भूमिकेस अनुकूल ठरला असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे सोपवण्यात येणार असा निर्णय नव्या सरकारने वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतला. मात्र त्यावर आता पुनर्विचार करत या निर्णयात सुधारणा करण्यात आली आहे. मागील वर्षी अनेक विद्यार्थ्यांना गणवेश वेळेवर मिळू शकला नव्हता. त्यामुळे शिक्षक आणि पालक संघटनांनी या निर्णयावर टीका केली. पूर्वी शासनाकडून कापड खरेदी करून शाळांना दिलं जात असे आणि शाळा व्यवस्थापनाने स्थानिक पातळीवर गणवेश शिवून घ्यायचा असे ठरले होते. मात्र आता हे धोरण बदलण्यात आलं आहे. शालेय शिक्षण मंत्रालयाने जाहीर केलेल्या नव्या निर्देशानुसार मोफत गणवेश योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे राहील. गणवेशासाठी लागणारी रक्कम समितीच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. गणवेशाचा रंग आणि रचना समिती ठरवेल. दोन गणवेशांपैकी एक स्काउट गाईड संस्थेने निश्चित केलेल्या रंगसंगतीनुसार असावा. कापड उच्च प्रतीचा आणि त्वचेला हानिकारक नसावं. हंड्रेड पर्सेंट पॉलिस्टर कपड्यांचा वापर करता येणार नाही. शिक्षण अधिकारी गुणवत्तेची तपासणी करतील. निकृष्ट कापड आढळल्यास जबाबदारी शाळा समितीवर असेल. या निर्णयामुळे शाळा व्यवस्थापन समिती अधिक सक्षम होणार आहे. केंद्र शासनाने निश्चित केलेली आणि राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची संपूर्ण रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यात जमा केली जाणार आहे. हा बदल इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी लागू होणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष विजय कोंबे यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. ते म्हणाले होते, एक राज्य एक गणवेश हा निर्णय रद्द करून शाळा व्यवस्थापन समितीला गणवेश खरेदी व रंग ठरवण्याचा अधिकार देण्यात आला आहे. ही गोष्ट स्वागतार्ह आहे. शालेय शिक्षण विभागाने जुनी पद्धत कायम ठेवून योग्य निर्णय घेतला आहे. हा बदल शाळा व्यवस्थापन आणि शिक्षकांच्या दृष्टिकोनातून दिलासादायक ठरला असून आता गणवेश वेळेवर मिळण्याची शक्यता अधिक वाढली आहे.